ते हे करून लाईट लागणार आहे.
नमस्कार, मी संध्या, संध्या पारकर, प्रभात पारकर यांची बायको. मी आता आमच्या सासऱ्यांना बोलवते.
नमस्कार, मी दिनकर पारकर.
आमच्या आई ज्या आहेत, माझ्या सासूबाई.
नमस्कार, मी सौ सुमित्रा दिनकर पारकर.
आमच्या घरातलं सगळ्यात आगाऊ पात्र सायली, तिला मी बोलवते.
आगाऊ नाही, गोड आहे.
नमस्कार, मी सायली पारकर.
माझे जे मिस्टर आहेत प्रभात पारकर, माझे अहो.
नमस्कार, मी प्रभात पारकर.
आणि आमच्या नवरी बाईला मी बोलवते, गौतमी पारकर.
नमस्कार, मी गौतमी.
नमस्कार ऑपरेटर. Thank you.
Thank you.
Pan, एक पॅन आणि एक वाईट घेतलाय.
काय
सायलेन्स. नमस्कार, मी विदुला साळवी आणि आता आमच्या परिवाराची ओळख करून देते. सर्वात मोठे राजाराम साळवी म्हणजे आमचे आप्पा. आणि आमचं घर, आमचं कुटुंब फार मोठं नाहीये. आमची दोन लहान गोड मुलं आहेत, म्हणजे माझा क्षितिज लाडका क्षितिज साळवी आणि दुसरा लाडका मुलगा नीरज साळवी.
ही एवढीच फॅमिली आहे आपली.
आपली.
एवढीच. Thank you.
दोन्ही फॅमिली
नाही.
मॅम, एक मिनिट.
मुलं असतात, मुलं मोठी असतात. मी मुलांसाठी वाढ.
एक फॅमिली इंट्रोड्यूस.
हा, ही एक फॅमिली आहे ना.
अरे हो. लहानसं मोठं मीच केलं.
एक मिनिट. जाऊन बोला. नमस्कार, मी जानकी तावडे आणि आमच्या कुटुंबात फार माणसं खरंच नाहीयेत, कारण मला आई नाहीये, माझे फक्त एकुलते एक वडील आहेत. सो माझे वडील बैरम तावडे.
नमस्कार. कोकणातलं राजकारण महाराष्ट्राला किती भारी पडतंय आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. सो तसंच माझं कॅरेक्टर आहे, जे अंतरपाटला कसं भारी पडेल तो तुम्हाला दिसेलच.
Thank you.
Thank you, धन्यवाद.
सगळे एकत्र. तुम्ही पाहिजे चेअरवर बसा, कोणी मागे उभे राहते.
बायका बसा.
ऑफिओ.
ए बाई, लाईट कोणी टाकली मला?
ए.
मला नाही टाकायचं.